मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने एक अनोखा विषय घेऊन या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आम्ही सुरुवातीला धरणे आंदोलनाचा इशारा दिला. पंधरा तारखेला मी निवेदन दिलं. आज एकोणीस तारीख आहे. चार दिवस देखील प्रशासन या बाबतीमध्ये कुठलाही विचार केलेला दिसत नाही. मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर देशामध्ये मुली सुरक्षित नाहीत हे दररोज आपल्याला महाराष्ट्र शासनाचं नव्हे, संपूर्ण भारत देशाच्या केंद्र शासनाच्या माहितीच्या आकड्यावरून कळतं की आपल्याला रोज किती मुली गडप होत आहेत. मुली पळून जाणं वेगळं, मुली एका मुलाबरोबर प्रेम करणं वेगळं, किंवा एखाद्या प्रकारचा दोघांमध्ये समझोता घडणं वेगळं. मग मुली गायब होतात. गायब होण्यामागं मग यामध्ये कुठं स्मगलिंग चालू आहे का आपल्या महिलांचं, आपल्या आई बहिणांचं? या मुलीला कुठं विकतात का? नेमकं कुठं जातात मुली? या बाबतीत या केंद्र सरकारला आणि या राज्य सरकारला कुठलंही काय त्याचं लागलेलं नाही. बिनधास्तपणे निर्लज्जपणे जाहीर करतात की आज इतकं मुली का गडप झालेल्या आहेत. या महिन्यामध्ये, या तीन महिन्यामध्ये, या दोन महिन्यामध्ये, या वर्षामध्ये इतके मुली बेपत्ता झालेल्या असं बिनधास्तपणे वर्तमानपत्रातून किंवा माहितीच्या अधिकारातून किंवा माहितीच्या नभोवाणी खात्याकडून दिलं जातं. हे किती दुर्दैवी बाब आहे. आपण मुलीला लहानपणापासून मोठं करतो आणि मुलगी गडप होती, अशी अवस्था चालू असताना अनेक कारणं या ठिकाणी आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये गुरुजन, शिक्षक वर्ग मुलींना अत्याचार घडत असल्याचे प्रकार अनेक उघडकीस येत आहेत. क्रीडा क्षेत्रात, विविध क्रीडा क्षेत्रात क्रिकेट असो, हॉकी असो, व्हॉलीबॉल असो, अशा क्रीडा क्षेत्रात देखील मुलींना प्रशिक्षक अत्याचार करतात हे दिस दिसून येत. अशा परिस्थितीमध्ये सोलापुरात आंतरराष्ट्रीय ख्यातीची जल जलतरण या ठिकाणी टँक आहे, श्री मार्कंडेय जलतरण टँक तलाव. या तलावामध्ये मुलींना व महिलांना प्रशिक्षण हे मुलं देतात किंवा पुरुष वर्ग देतात असं समजलं, अत्यंत गंभीर बाब आहे. योग्य निर्णय घेत नाही म्हणून ही सोलापूर या स्विमिंग टँकची अवस्था झालेली आहे. जोपर्यंत या ठिकाणी स्विमिंग टँक मध्ये मुलींना आणि महिलांना महिला प्रशिक्षक नेमणूक करत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे यापुढील आंदोलन तर तीव्र तर असेलच असेल, रस्त्यावरचा असेल, परंतु पोलीस खात्याला इंटिमेशन न देता, पोलीस खात्याला माहिती न देता आम्ही सरळ स्विमिंग टँक मध्ये त्या वेळेमध्ये घुसून आम्ही त्या महिला पुरुष प्रशिक्षण असणाऱ्या बाहेर फेकून टाकू आणि मुलींना प्रबोधन करू आम्ही की ज्या जोपर्यंत तुम्ही देखील महिला प्रशिक्षण नेमणूक होत नाही मुली आणि महिला इथं येऊ नये. विचार करा तुम्ही, आमचा काय दोष आहे का याच्यामध्ये, आमचा काय स्वार्थ आहे का याच्यामध्ये, का आमचा काय फायदा आहे का याच्यामध्ये? माझ्या सर्व आई वडील स्विमिंग शिकणाऱ्या शिकविण्या शिकविणाऱ्या मुलींना, महिलांना, त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या पाल्यांना, त्यांच्या घरच्यांना माझी सांग विनंती आहे, आपण देखील सर्वांनी जोपर्यंत या ठिकाणी महिलांसाठी महिला प्रशिक्षक नेमत नाही तुम्ही या ठिकाणी येऊ नका, या ठिकाणी प्रवेश घेऊ नका, किंवा प्रवेश घेतला तरी देखील आपण स्विमिंगसाठी जाऊ नका, असं माझ्या कळकळीची विनंती आहे. सोलापुरात दुसरा टँक आहे पार्क मैदानामध्ये, तिथं महिला प्रशिक्षक आहे, इथं काय मिळत नाही यांना. महापालिका या ठिकाणी शिपाई म्हणतो बाबा हे बघणार बघा लागलो आम्ही, कधी बघणार बाबा, का ते बघायला लागला का दुसरंच बघायला लागले इथं बसून? आमचा माता भगिनीची इज्जत बघायला लागला का? आमचा माता मुलीचा मुला मुलींचा नातींचा इज्जत बघायला लागला का बाबा तू? तसं न करता महापालिका प्रशासनाला तर आम्ही या ठिकाणी सांगणारच आहोत, पण महापालिका प्रशासनाबरोबर ज्या मुली मुली शिकाल मुली शिकायला महिला शिकायला येतात त्यांना देखील आम्ही सांगतोय, आपण जोपर्यंत महिला प्रशिक्षक नेमत नाही तोपर्यंत आपण मुलींना आणि महिलांना प्रवेश देऊ नका, पोहण्यासाठी येऊ नका, प्रशिक्षणासाठी येऊ नका. ज्या ज्या ठिकाणी प्रशिक्षणामध्ये महिला आहेत त्या ठिकाणी जावा, अशा प्रकारचं मी त्यांना साकडं घालतो दुसऱ्या वेळी. आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व कार्यकर्ते, महिला, बीडी कामगार, माता भगिनी आणि आमचे सगळं मी सोलापूर माझे सोलापूर समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना देखील मी आवाहन करतो की आपण ज्या ज्या ठिकाणी जाता, ज्या त्या ठिकाणी जाता त्या त्या ठिकाणी तुम्ही सांगा की आपल्या मार्कंडे जलतरण तलावामध्ये महिलासाठी महिला प्रशिक्षक नाही आहे, म्हणून त्यांनी तुम्ही त्या ठिकाणी नेमणुकीसाठी जे आंदोलन आपण करत आहोत आपल्याला पाठीशी राहण्याचं आवाहन तुम्ही करायचं आहे. मुलींना तिथं पाठवायचं ना असं आवाहन करायचं आहे. जनजागृती आपल्याला करायचं आहे. हे केल्याशिवाय हे आपल्याला हत्तीचं गेंड्याचं चामडं पांघरून घेतलेला प्रशासन, महानगरपालिका प्रशासन या ठिकाणी ऐकत नाही, चालू आहे. म्हणून आम्ही शेवटचा त्या जाता जाता मी इशारा देणार आहे की आजचा आंदोलन हा आमचा औपचारिक कृतीचा आहे. आमचा आंदोलन हा आपल्याला इशारा देण्याचा कृतीचा आहे. आमचा आंदोलन हा यातील पुढे तीव्र आंदोलन आहे. तर जोपर्यंत या ठिकाणी महिला प्रशिक्षक नेमत नाहीत तोपर्यंत आम्ही तारीख देऊन, वेळ देऊन महिलांना पूर्ण प्रवेश करण्याचा किंवा मुलींना पूर्ण प्रवेश करण्याचा बंद करण्याचा असा या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.